तनुजा आणि अमितच्या लग्नाला दोन वर्ष झाली होती, पण तनुजा तिच्या सासरी तिची हक्काची जागा बनवू शकली नव्हती. हे सगळं फक्त आणि फक्त तिच्या नंदेमुळे झालं होतं, कारण ती तिला तिचं स्वतःचं असं अस्तित्व बनवू देत नव्हती. ती दिवसरात्र सुनेबद्दल तिच्या आईचे कान भरत असायची आणि आज पण तिने तेच करून घरात भांडणाचा तमाशा उभा करून गेली होती. त्यामुळे तनुजा खूप दुःखी उदास होती. तिच्या खोलीत बसून रडत होती. तिची सासू तिच्या नवऱ्याचे अमितचे कान भरत म्हणत होती, हे बघ अमित, सुनबाईचे आजकाल खूप नखरे वाढले आहेत. तू असं कर, तिला घटस्फोट देऊन घरातून धक्के मारून हाकलून दे. आईचं बोलणं ऐकून अमित हैराण झाला आणि म्हणाला, आई नक्की काय झालं आहे? त्याची आई म्हणाली, अरे आज तुझी ताई घरी आली होती. ती तुझ्या बायकोला म्हणाली की आजकाल तू आईची नीट काळजी घेत नाहीस. जरा काय बोलली आणि तुझी बायको तिच्याशी भांडायला लागली होती. त्यामुळे मी निर्णय घेतला आहे की तू हिला घटस्फोट देणार आहेस. मग मी तुझं लग्न एखाद्या छान मुलीसोबत लावून देईन. रोज रोज तुझी बायको घरात भांडण करत असते. आईचं बोलणं ऐकून अमित चिडला आणि म्हणाला, आई तुझी काळजी घेण्यात तनुजा कुठे कमी पडली आहे? तिने काय कमी केलं आहे तुझ्या सेवा करण्यात? जी ताई इथे येऊन तक्रार करत होती, मला तरी जरा कळू दे. मी बघत असतो की ताई रोज रोज घरी येते आणि कधी तनुजाने बनवलेले जेवणात कमी काढत असते, तर कधी तिची तब्येत खराब असली तरी त्यात पण ती तुझे कान भरत असते. नक्की माझ्या बायकोची चूक तरी काय आहे? हे ऐकून त्याची आई रागात म्हणाली, आता तू तुझ्या बायकोची बाजू घेऊन माझ्याशी भांडत आहेस? या बाईने तुझं डोकं खराब करून ठेवलं आहे. तू आत्ताच्या आत्ता तिला घरातून बाहेर काढ. अमित त्याच्या आईला म्हणाला, आई तू ताईच्या बोलण्यात येऊन अगोदरच माझ्या बायकोची तक्रार माझ्याकडे करत असतेस. मग मी जाऊन बायकोला विचारत असतो, तिच्यावर आरोप करत असतो. या कारणांमुळे आमचं नातं पण खराब व्हायला लागलं आहे. हे तुला दिसत नाही का? अमितचं बोलणं ऐकून त्याची आई म्हणाली, अरे तुझं नातं एवढं खराब झालं आहे तर तू तुझ्या बायकोला घटस्फोट का देत नाहीस? इकडे तनुजा खोलीत बसून जोरजोरात रडत होती. त्यासोबतच तिच्या मनात खूप राग पण येत होता. आता तिची सहन करण्याची क्षमताच पण संपत चालली होती. म्हणून तिने पण आता काहीतरी ठाम निर्णय घ्यायचा विचार करत होती. तिला कळतच नव्हतं की तिची चूक नक्की काय आहे. लग्न झाल्यापासून तिने तिच्या सासूशी चांगलं प्रेमाचं नातं बनवण्याचा प्रयत्न केला होता, पण तिची नणंद रोज रोज माहेर येऊन तिच्या सासूचे कान भरत होती. त्यामुळे हळूहळू सासू सुनेच्या नात्यात दुरावा यायला लागला होता. त्यामुळे आता सासू पण तिच्या मागे दिवसरात्र हात धुवून लागलेली असायची आणि मुलाचे त्याच्या बायकोबद्दल कान भरत राहायची. अमित पण तनुजाला शांत बसण्यासाठी सारखं समजून सांगत असायचा. तो म्हणायचा, आईच्या तोंडाला तोंड देत जाऊ नकोस, त्यामुळे उगाचच घरात वाद वाढत असतात. पण आता हे रोजचंच झालं होतं आणि या सगळ्याला तो खूप कंटाळून गेला होता.
ऑफिसमधून घरी आल्यावर त्या बिचाऱ्याला एक क्षण पण मोकळा श्वास घ्यायला मिळत नव्हता. घरात पाऊल टाकले की आईची कुरबुर चालू झालेली असायची. त्याला स्वतःच्या घरात पण शांतता मिळत नव्हती. तो पण काही कारण नसताना त्याची बहीण आणि त्याच्या आईची लाडाची मुलगी तिने एका फालतू कारणामुळे घरात लावलेल्या भांडणामुळे त्याच्या आईने सगळं घर डोक्यावर घेतलं होतं. त्यामुळे तनुजाच्या मनात नवऱ्याबद्दल असलेलं प्रेम, आपलेपणा हळूहळू कमी व्हायला लागला होता. कारण तिचा नवरा नेहमी चूक असणाऱ्यांचीच साथ देत होता. अमितला पण आता हे समजलं होतं की पाणी आता डोक्याच्या वरून जायला लागलं आहे. त्याच्या बहिणीने अगोदरच सासू सुनेच्या मधले नाते खराब केले होते आणि आता नवरा बायकोचं नातं पण तुटण्याच्या मार्गावर होतं. मग आज अमितने पण समजूतदारपणा दाखवत त्याने पण त्याच्या मनाला कठोर केलं आणि म्हणाला, आई, मी बायकोला घटस्फोट देऊन घरातून पळवून लावेन, पण बहिणीला पण घटस्फोटसारखा दुसरा एखादा पर्याय आहे का? म्हणजे बहिणीपासून पण मला कायमची सुटका मिळेल. त्याची आई रागात मोठ्या आवाजात म्हणाली, अमित, तू हे काय बकवास करत आहेस? अरे, बहिणीशी कोणी नातं तोडतं का? अमित हसला आणि म्हणाला, आई, तू तर बोलत आहेस की माझी बायकोच सगळ्या भांडणाचे मूळ कारण आहे. मग मी तिला घटस्फोट देऊन घरातून हाकलून देतो. पण तुझी मुलगी जी रोज तोंडवर करून माहेरी येत असते आणि छोट्या छोट्या गोष्टींवरून घरात भांडण लावत असते, तिचं मी काय करू? चल, मी म्हणतो की माझ्या बायकोची चूक आहे, मी तिला घटस्फोट देतो. उद्या तू माझं दुसरं लग्न लावून देशील, तेव्हा पण तुझी मुलगी अशीच रोज घरी येऊन आग लावत राहील आणि परत घरात भांडणं व्हायला सुरुवात होईल. मग मी काय कर परत दुसऱ्या बायकोला पण घटस्फोट देऊ का? मला सरळ सरळ दिसत आहे की सगळी चूक ताईची आहे. ती रोज घरी येऊन काही ना काही कारण शोधून घरात भांडण लावायचा प्रयत्न करत असते. मी तिला काही समजवून सांगण्याचा प्रयत्न केला तर उलट मलाच बायकोच्या मा पदराखालचे मांजर बोलत असते. त्यामुळे आज मी निर्णय घेतला आहे. एक तर मी बायकोला घटस्फोट देईन आणि त्यासोबतच बहिणीसोबत असलेलं माझं नातं कायमचं संपवून टाकेन. नंतर लग्न न करता आयुष्यभर तुला हवी तशी, मला होईल तशी तुझी सेवा करत राहीन. कारण ही गोष्ट तर नक्की आहे की जोपर्यंत तुझी मुलगी या घरात नाक खुपसत राहणार तोपर्यंत या घरात माझं लग्न कधीच टिकणार नाही. मग मी किती पण लग्न करू देत, ती माझं घर संसार कधीच टिकू देणार नाही. नाहीतर मी पण सगळ्यांच्यासारखे माझं कुटुंब माझ्या बायको मुलांच्यासोबत बनवण्याचा विचार केला तर मी पण माझ्या बायकोला घेऊन इथून लांब कुठेतरी निघून जाईन आणि शांतीत सुखात माझं आयुष्य सुरू करेन. तुला कधी भविष्यात माझी गरज लागली तर मी कधीच तुझी देखभाल करण्यापासून दूर दूर पळणार नाही, माझा हात मागे खेचणार नाही. कारण जर तुला माझी बायकोच पसंत नाही तर जी माझी मुलं तिच्या पोटी जन्म घेतील ती तरी तुला कशी आवडणार? तुला तर फक्त तुझीच मुलं आवडतात ना?
त्यामुळे मी एकटा तुझी सेवा करू शकेन आणि तुझी ती लाडाची मुलगी आहे ना, ती पण तुझी सेवा करेल. पण सध्या तरी मला असं दिसत आहे की ताई तुझ्यासाठी एकटीच पुरती आहे, कारण तू तिचं सगळं बोलणं ऐकत असतेस. माझी किंवा माझ्या बोलण्याची तुझ्या लेखी काहीच किंमत नाही. मला तर असं वाटत आहे की तुला आमची अजिबात गरज नाही. पण आई, मी तुझ्या मुलीला खुश करण्यासाठी माझ्या बायकोला घटस्फोट देणार नाही, कारण ती माझ्या कुठल्याही बायकोशी स्वतः कधी जुळवून घेणार नाही आणि नाही तुला कधी जुळवून घेऊ देणार. मग मी तिला खुश करण्यासाठी कितीही घटस्फोट घेतले तरी तिला काहीच फरक पडणार नाही. त्यामुळे आज मी एक निर्णय घेतला आहे. मी आणि तनुजा हे घर सोडून निघून जाऊ, कारण आज घरात जे काही चालू आहे त्यात फक्त चूक माझ्या एकट्या बायकोची नाही. मुलाचं बोलणं ऐकून त्याच्या आईचा चेहरा रागाने लाल झाला. बाजूच्या खोलीत बसलेल्या तनुजाच्या डोळ्यातून पाणी नवऱ्याचं बोलणं ऐकून यायचं बंद झालं. तिने कधी विचार पण केला नव्हता की तिचा नवरा कधी तिची बाजू घेऊन सुद्धा बोलू शकतो, पण आज तिचा नवरा खऱ्याची बाजू घेऊन त्याच्या आईशी बोलत होता. ती उठून दाराच्या जवळ येऊन उभी राहिली. तिची सासू तिच्याकडे रागात बघत तिला म्हणाली, तुझ्या काळजात लागलेली आग शांत झाली असेल ना? शेवटी तू माझ्या मुलाला गोड गोड बोलून तुझ्या मुठीत केलंसच तर, त्याचा ब्रेन वॉश केलास ना? सासूचं बोलणं ऐकून तनुजा हैराण झाली. तिला परत राग यायला लागला आणि तो तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. अमित हळू आवाजात त्याच्या आईला म्हणाला, आई हे बघ, प्रत्येक गोष्टीत माझ्या बायकोला मध्ये घ्यायची काहीच गरज नाही. मी पण समजूतदार आहे. काय बरोबर काय चुकीचं मला सगळं कळतं आणि आपलं कुटुंब उद्ध्वस्त करणारी ताई आहे. तिला तिचा स्वतःचा संसार सांभाळता येत नाही. तोंड वर करून इथे येते आणि तुला सुनेच्या ताब्यात कशी ठेवायची याचं ज्ञान पेलत असते. अरे तिला सांग म्हणावं, तुझ्या सासूला सांग त्यांच्या सुनेला ताब्यात ठेवायला. ताईची सासू त्यांच्या सुनेला असं ताब्यात ठेवू शकते का? मुलाचं बोलणं ऐकून आता तर त्याच्या आईची मान लाजाने खाली गेली. पुढे अमित त्याच्या आईला म्हणाला, आई, ताई तर तिच्या सासरच्या लोकांशी भांडून वेगळी राहत आहे. मग माझी बायको तिच्या सासरपासून वेगळी का नाही राहू शकत? माझ्या बायकोची अशी काय मजबुरी आहे की तिने तिच्या सासूसोबतच राहावे? ताईने कधी तिच्या सासूची सेवा केली आहे का? जेवढी अपेक्षा ती माझ्या बायकोकडून करते? आणि माझी बायको का कोणीही न सांगता तुझी एवढी सेवा करते, काळजी घेते, तरी पण तुझं मन भरत नाही का? घरात दिवसरात्र भांडण वाद चालूच असतात. मग आम्ही इथे राहून तरी काय फायदा? त्यापेक्षा तर आम्ही लांबच राहिलेलो बरं, जशी की ताई तिच्या सासरपासून लांब राहते. मुलाचं बोलणं ऐकून आता तर त्याची आई एकदम शांत बसली होती. त्यांना आता मनातून भीती वाटायला लागली होती की खरंच त्यांचा मुलगा त्यांना सोडून जाणार तर नाही ना?
आणि जर तो गेला तर त्यांची मुलगी किती वेळ त्यांच्याजवळ राहणार आहे. तसंही ती तिच्या नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जात असते. जेव्हा ते आजारी होत्या तेव्हा त्यांच्या सुनेनेच त्यांची देखभाल केली होती आणि मुलगा त्यांची काळजी घेत होता. मुलगी तर एक दोन तास यायची, गप्पा मारायची आणि निघून जायची. आता त्यांना कळायला लागलं होतं की त्यांची मुलगी फक्त त्यांच्याशी बोलत नव्हती, तर ती आईला सुनेच्या विरुद्ध भडकवण्याचं काम करत होती. अमित रागात त्याच्या खोलीत जायला लागला. तशी त्याची आई त्याच्यासमोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, घरात असे छोट्या मोठ्या कुरबुरी होतच असतात. याचा अर्थ असा होत नाही की मुलगा आईला एकटीला सोडून निघून जाईल. तुझ्या ताईची सासरची परिस्थिती खूप वेगळी आहे. तुझ्या ताईची सासू त्यांच्या धाकट्या मुलाच्या आणि सुनेच्या सोबत राहते. त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. पण जर तू मला सोडून गेलास तर मी एकटी कशी राहू? अमित म्हणाला, आई, हा सगळा विचार तू घरात तमाशा करायच्या अगोदर करायचा होतास ना, की शेवटपर्यंत तुला याच मुलासोबत आणि सुनेसोबत राहायचं आहे. मग घरात एवढा कटुपणा आणण्याची काहीच गरज नव्हती. त्याच्या आईने मान खाली घातली आणि म्हणाली, अमित, तू बरोबर बोलत आहेस. मुलीच्या बोलण्यात येऊन मी घरातलं वातावरण दूषित केलं आहे. पण इथून पुढे मी काळजी घेईन की अशी चूक परत कधी माझ्याकडून होणार नाही. प्लीज मला सोडून जाऊ नकोस. तुझ्या आईला एक चूक सुधारण्याची एक संधी नाही देऊ शकत का? अमितने प्रश्नार्थक नजरेने तनुजाकडे बघितले. तशी तनुजा पुढे आली आणि सासूच्या खांद्याला पकडत म्हणाली, सासूबाई, मी पण तुमच्याशिवाय राहू शकत नाही. मला तुमच्यासोबत राहायची सवय झाली आहे. मी तुमचा खूप आदर करते. मला पण माझ्या घरात मोठ्या माणसांसोबत राहायची इच्छा आहे, कारण मोठी माणसं आपल्याला चांगला मार्ग दाखवत असतात. पण जर तुम्ही तुमच्या मुलीच्या सांगण्यावरून माझ्याशी भांडत राहिला तर मला तरी कसं चांगलं वाटेल? सासूबाई, मागचं झालं गेलेलं सगळं विसरून मला पण नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे. पण माझ्या नवीन आयुष्यात तुमची मुलगी कुठेही नसणार आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या मुलीची गरज असेल, त्याच्याशी काही माझं देणं घेणं नसेल, पण तुमच्या मुलीने माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात कधीच डोकावून बघायचं नाही आणि नाही माझ्या घरात कुठल्याही गोष्टीत ती मध्ये बोलेल. तिची सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, माझ्याकडून चूक झाली आणि मी माझी चूक सुधारेन, पण तुम्ही मला सोडून तर जाणार नाहीत ना? अचानक सासूचे बदललेले रूप बघून तनुजाचे मन पाघळायला लागले होते. तिने तिच्या सासूला मिठी मारली आणि म्हणाली, नाही सासूबाई, आम्ही तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही.
दुसऱ्या दिवशी तिची नणंद परत माहेरी येऊन धडकली. आल्या आल्या तिच्या आईला म्हणाली, अगं आई, अजून घराची साफसफाई करून झाली नाही का? वहिनी दिवसभर बेडवर लोळत पडलेली असते का? तनुजाने तिच्या नंदेचं बोलणं ऐकलं आणि लगेच उलट उत्तर देत म्हणाली, ताई, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते तुमच्या आईबद्दल किंवा त्यांच्या संदर्भात असेल तरच बोला. खबरदार, इथून पुढे जर माझं आणि माझ्या नवऱ्याचं नाव तोंडात घेतलं तर मला तुमच्याशी कुठलंही नातं ठेवायचं नाही. जेवढं नातं जपलं तेवढं खूप झालं. आता इथून पुढे मी हे नातं अजून सांभाळू शकत नाही, असं म्हणत तनुजा आत गेली. तिची आई मुलीवर रागवत म्हणाली, जर तुला घर अस्वच्छ दिसत असेल तर तू स्वतः स्वच्छ कर ना. सुनबाईला जे काही करायचं असेल तेव्हा ती तिच्या मनाने करेल. तुला यात बोलायची गरज नाही. शेवटी सगळं घर तीच तर सांभाळत असते. आईचं बोलणं ऐकून त्यांची मुलगी हैराण झाली आणि म्हणाली, आई, आज तुला काय झालं आहे? असं का बोलत आहेस? आणि तुझ्या हि सुनेची हिंमत तर बघ, मला तोंडावर उलट बोलून निघून गेली, तरी पण तू गप्प बसली आहेस. हे ऐकून तिची आई म्हणाली, हे बघ बाळा, तुला तुझं जसं घर जसं सांभाळायचं आहे तसं तू सांभाळ. इथे तुझी वहिनी तिचा संसार सांभाळायला खंबीर आहे. तुला जास्त विचार करायची गरज नाही. त्यामुळे आमच्या घरात भांडणं होत आहेत. माझं कुटुंब तुटून जाईल त्या अगोदर मला काहीतरी ठोस पाऊल उचलायला पाहिजे. त्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे. इथून पुढे तू रोज रोज माहेरी यायचं नाहीस. उलट कधी कधी सणाला येत जा, नाहीतर माहेरी येऊन तुझा अपमान होणार हे नक्की आहे. कारण तुझ्या आई आयुष्यभर तुझे नखरे उचलायला माहेरी नसणार आहे. तू तुझा संसार सांभाळ. जर तुझ्याकडे जास्त मोकळा वेळ राहत असेल तर तुझ्या सासूच्या जवळ जात जा, त्यांना पण तुला बघून चांगलं वाटेल. आईच्या अशा बोलण्यावर त्यांची मुलगी रुसली आणि म्हणाली, आई ठीक आहे, जोपर्यंत तू मला माहेरी बोलवत नाहीस तोपर्यंत मी माहेरी परत येणार नाही, असं म्हणत ती रागात तिथून निघून गेली. आता तिची आई तरी काय करणार? त्यांची मुलगी जाणून बुजून त्यांच्या घरात भांडणं लावण्याचा प्रयत्न करत होती. त्यामुळे तिला थांबवायला तर हवे होते ना? नाहीतर मुलगा आणि सून वाईट वाटून घरातून निघून गेले तर? ही मुलगी तर त्यांच्या उपयोगी येणार नव्हती हे तर त्यांना चांगलंच माहीत होतं. पुढचे काही दिवस त्यांची मुलगी त्यांच्यावर नाराज राहिली, पण नंतर हळूहळू माहेरी यायला लागली होती. पण आता जेव्हा ती माहेरी येत होती तेव्हा ती तिच्या आईला भडकवण्याचा प्रयत्न करत नव्हती, कारण तिच्या आईने तिचं बोलणं ऐकायचे सोडून दिले होते. तिच्या बहिणीने तसंही तिच्याशी बोलायचं बंद केलं होतं. अमित दिवसभर घरी नसायचा आणि जरी घरी असला तरी तो पण त्याच्या बहिणीच्या अशा वागण्यामुळे खूप दुःखी झाला होता. तो पण तिच्याशी बोलत नव्हता आणि त्याच्यासाठी त्याची बहीण स्वतः जबाबदार होती. जर तिने माहेर येऊन घरात भांडणं लावायचा प्रयत्न केला नसता तर आज तिची पण सगळी नाती छान आणि सुंदर असती, पण तिने स्वतःच्या हाताने स्वतःची नाती खराब करून घेतली होती.
तनुजाच्या सासूला त्यांच्या मुलाने अमितने चांगलीच अद्दल घडवली होती. आज त्याच्या आईला त्यांची चूक समजली होती आणि त्यांची चूक त्यांनी वेळेवर सुधारण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे त्यांचं पुढचं आयुष्य सुखाचं झालं होतं.